नवरात्र म्हटलं की 9 दिवसाचा उपवास आणि या 9 दिवसाच्या उपवासामध्ये आपण विविध पदार्थ ट्राय करतो जे की झटपट होणारे असतात, कमी साहित्यातले असतात, पोट भरणीचे असतात. पण कसं असतं ना, एकतर उपवास म्हटलं की असं तिखट खावंसं वाटतं, म्हणजे कसं पोट पण समाधानी होतं, मन पण समाधानी होतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारंपरिक पदार्थ खावेसे वाटतात. तर त्याच्यामुळेच आज मी एक पारंपरिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
सगळ्यात अगोदर आपण शेंगदाण्याची आमटी करतोय, तर त्यासाठी इथं आपण अगारोची ही स्टीलची कढई वापरतोय. स्टीलची असली तरीही यामध्ये पदार्थ करपत नाही. यांची सगळीच भांडी उत्तम क्वालिटीची आहेत. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथं मी डिझानोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरत आहे. तुम्ही उपवासाचं कोणतंही तेल वापरू शकता. साधारण 1 ते 1.5 चमचा टाकून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले अर्धा वाटी शेंगदाणे सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला एकदम छान आणि फाईन असं हे वाटून घ्यायचंय, पाण्याचा वापर न करता. आता इथे तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेलामध्ये हे तयार वाटण टाकून घ्यायचंय आणि साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवरती अशा पद्धतीनं आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचंय. जर तुम्ही जिरं खात असाल तर या आमटीमध्ये तुम्ही फोडणीत जिरं टाकलं तरीही चालेल. आपलं वाटण छान अशा पद्धतीनं परतल्यानंतर यामध्ये मला जेवढी आमटी करायची आहे तेवढं यामध्ये मी पाणी ओतून घेत आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सोबतच चवीनुसार मीठ आणि एक महत्त्वाची टीप ती म्हणजे ही आमटी जास्तीत जास्त वेळ उकळली म्हणजे त्याला छान अशी चव येते. त्यामुळे आता ही कढई आपण एका बाजूला ठेवून देऊयात आणि आपण दशमी करायला घेतोय. तर हे आहे दशमीचं पीठ. दशमी म्हणजेच काय, तर उपवासासाठी खाल्ली जाणारी भाकरी. तर या दशमीचं पीठ आपण तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल करून दिलेलं आहे. इथं तुम्ही क्वालिटी बघू शकता, अतिशय उत्तम दर्जाची भगर किंवा वरई आपण ज्याला म्हणतो ती या पिठासाठी वापरली जाते. त्याचबरोबर साबुदाणा अगदी योग्य प्रमाणात वापरला जातो आणि उत्तम क्वालिटीचं पीठ तुमच्यापर्यंत देण्याचा आमचा प्रयत्न असतो. हे पीठ ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. तर आता परातीमध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढं पीठ काढून घेतलेलं आहे आणि या दशमीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं, म्हणजे आपली दशमी छान चविष्ट लागते. रेग्युलरपणे आपण भाकरी करत असताना ज्या पद्धतीनं थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पीठ मळून घेतो त्या पद्धतीनं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं एकदम व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला ज्या साईजचा उंडा लागतो लहान मोठा त्या पद्धतीनं तो घेऊन रेग्युलरपणे ज्या पद्धतीची आपण भाकरी थापतो अगदी सेम तशाच पद्धतीनं याची सुद्धा भाकरी थापून घेणार आहोत.
आपलं पीठ अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं आहे, त्यामुळे इथं तुम्ही बघू शकता आपण गरम पाण्याचा वापर केलेला नाही आहे. रेग्युलर पाण्यामध्येच हे पीठ मळलेलं आहे, तरीसुद्धा दशमीला अजिबात कुठेही क्रॅक्स गेलेल्या नाही आहेत किंवा चिरा पडलेल्या नाही आहेत. गॅस मोठा केलेला आहे आणि आता आपण याला वरनं पाणी लावून घेऊयात. रेग्युलर आपण जशा पद्धतीने लागतो अगदी सेम तशाच पद्धतीनं ही सुद्धा दशमी आपल्याला करायची असते. वरचं पाणी थोडंसं कोरडं झालं की आपण याची पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा छान अशा पद्धतीनं याला शेकून घ्यायचंय. एकीकडे आपली दशमी भाजतीये, दुसरीकडे आपली आमटी छान अशी उकळतीये. तोपर्यंत इथं मी आणखीन एक दशमी करायला घेतली आहे. फक्त दशमीचेच पीठ नाही तर आपण सीझनमध्ये विविध प्रकारचे मसाले, सोबतच आता सध्या आपण विविध प्रकारचे लाडू, त्यातले काही लाडू उपवासाला चालतात, काही लाडू तुम्ही रेग्युलर खाऊ शकता, अशा पद्धतीच्या लाडूंची सुद्धा ऑर्डर घेतो. तर दिलेल्या नंबरला एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही भाकरी भाजली गेलेली आहे, मस्त टम्म फुगलेली आहे. आता ही दशमी झाल्यानंतर अर्थातच इथे मी तयारी करत आहे ती म्हणजे खरड्याची. उपवासासाठी आपण जो खरडा खातो त्याची. याच्यामध्ये अगदी कमीत कमी साहित्य असतं, ते म्हणजे हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे. भाजलेल्याच्या ऐवजी तुम्ही कच्चेसुद्धा टाकू शकता. आता याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि या तेलामध्ये आपण मिक्सरला थोडासा ओबडधोबड अशा पद्धतीनं फिरवून घेतलेला हा जो खरडा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि छान अशा पद्धतीनं परतवून घ्यायचं आहे. मीठ राहिलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि साधारण एक 3 ते 4 मिनिट एकदम लो फ्लेमवरती अशा पद्धतीनं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हा खरडा तुम्ही असाच खाऊ शकता दशमीबरोबर किंवा दह्यामध्ये मिक्स करून खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम अशी याची चव लागते. आज शेअर केलेल्या तिन्ही रेसिपी झटपट तयार होणाऱ्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्थातच सांगायलाच नको, पोटभरणीच्याच आहेत. तर त्याच्यामुळे नवरात्रामध्ये नक्की ट्राय करा. सोबतच आपलं हे जे दशमीचं पीठ आहे ते सुद्धा ऑर्डर करा.
वाव, काय बेत झालाय ना. म्हणजे तुम्हाला सांगू का, आमच्या घरात आहेत ना 9 दिवसाचा उपवास फक्त आई धरतात. मी आणि राधिका आम्ही दोघेही धरत नाही. पण रोज सकाळी आणि संध्याकाळी या दशमीमध्ये आमच्या दोघींची सुद्धा वाटणी असते आणि हा खरडा, ही आमटी आणि भाकरी आमचं म्हणजे आवडतीच आहे. आम्ही भाजी भाकरी सोडतो रोजची, पण हे खातो. तुम्ही वाट कशाची बघताय? तुम्ही सुद्धा हे दशमीचं पीठ आजच ऑर्डर करा. काय आहे ना, तुम्ही आज ऑर्डर बुक केली तर नवरात्राच्या पहिल्या दिवसापर्यंत तुम्हाला ते घरपोच मिळेल. कारण की मी इथून पाठवून देणार, ते तुमच्यापर्यंत येणार. याच्यामध्ये एक 2 ते 3 दिवसाचा वेळ किंवा कालावधी जातो. आणि हे जे दशमीचं पीठ आहे त्यासाठी आपण जी भगर आणि जो साबुदाणा वापरलेला आहे तो अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे, त्याच्यामुळे आत्ताच ऑर्डर करा.